नमस्कार, संस्कृती दर्शनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मार्गशीर्ष गुरुवार कधीपासून सुरू होत आहेत, किती गुरुवार आहेत आणि मार्गशीर्ष गुरुवारची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हिंदू धर्मात वर्षातील सर्वच म्हणजेच 12 महिन्यांनी विशेष महत्त्व आहेत. वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतात. त्यापैकी एक महत्त्वाचा महिना म्हणजेच मार्गशीर्ष. मार्गशीर्ष महिना हा 2 डिसेंबरपासून सुरू होत आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मी पूजनाचे विशेष महत्त्व असते. आपल्या कुटुंबाला धनधान्य समृद्धी मिळावी आणि कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावे या हेतूने सुवासिनी महिला हे व्रत करतात. तर जाणून घेऊयात यावर्षी म्हणजेच 2024मध्ये गुरुवार कधी येत आहेत आणि त्या व्रताचे नियम काय आहेत. मार्गशीर्षमध्ये प्रत्येक गुरुवारी अनेक सवाष्ण स्त्रिया मनोभावे हे व्रत करतात. देवी महालक्ष्मीची पूजा आराधना करतात. कुटुंबात सौख्य समाधानाचं नांदावं या इच्छेने ते व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून हे व्रत धरल्या जातं. या व्रताच्या दिवशी घटस्थापना करून शास्त्रोक्त पूजा केल्या जाते. तर मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. यावर्षी 2024मध्ये मार्गशीर्ष महिना 2 डिसेंबरपासून सुरू होत आहे आणि यावर्षी पहिला गुरुवार हा 5 डिसेंबर 2024 रोजी असणार आहे. मार्गशीर्ष पहिला गुरुवार हा 5 डिसेंबर 2024 रोजी आहे. दुसरा गुरुवार 12 डिसेंबर, तिसरा गुरुवार 19 डिसेंबर आणि चौथा गुरुवार हा 26 डिसेंबर 2024 रोजी असणार आहे. मार्गशीर्ष गुरुवार करण्याची पूजाविधी. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी एका चौरंगावर तांदूळ पसरून त्यावर कलश ठेवावा. त्यात पाणी भरून त्यावर आंब्याची पाने लावावी. त्यावर नारळ ठेवावे. त्या नारळाला देवी समजून तिला सजवावे. दागिने गजरा घालावा. देवीची पूजा करावी. हल्ली देवीचे मुखवटे, पोशाख, दागिने, पूजा साहित्य सर्व बाजारात उपलब्ध असते. पूजा झाल्यानंतर देवीचे महात्म्य आणि कथा यांचे वाचन करावे. देवीची आरती करावी. गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे. ब्राह्मणाला दान द्यावे. सुवासिनी बोलावून हळदी कुंकू करावे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केल्या जातं. परंतु जर कोणत्या कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे आणि व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. धन्यवाद. ही होती थोडक्यात माहिती 2024मध्ये मार्गशीर्ष गुरुवार कधीपासून चालू होत आहेत आणि तिची पूजाविधी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या संस्कृती दर्शन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.